श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मी तुला मागील चुकांसाठी कधीच माफ केले आहे. आता पुढे काही काळात त्या चुका परत परत करू नकोस, कारण तुझा देव सतत तुझ्या मागे पुढे आहे. तू जेव्हा झोपतोस तेव्हाही तुझ्या आजूबाजूला माझे संरक्षण कवच निर्माण झालेले असते. बाळा, तू स्वतःला कधीही एकटा मानू नकोस, कारण मी तुझ्यासोबत निरंतर आहे. तुझ्या प्रार्थना मी ऐकतो, तुझी विनंतीही मी ऐकतो आणि तुझ्यासाठी जे सर्व काही आशीर्वाद, चमत्कार पाठवतो. तू मला स्वामी आई म्हणून हाका मारतोस. जर तुला अडचण असेल त्या क्षणालाही तू माझा धावा करतोस. त्या क्षणालाही जेव्हा तू आनंदी असतोस तेव्हाही माझे नाव घेतोस. यामुळेच मी तुझ्यावर अत्याधिक प्रसन्न आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्या हातून जे काही अपराध घडले आहे त्यासाठी मी तुला पूर्णपणे माफ केले आहे. जर तुझ्या मनात काही शंका असतील तर त्या या क्षणाला दूर होतील, कारण माझा हा पवित्र संदेश तेच माझे प्रिय बाळ ऐकू शकतील ज्यांना मी तो ऐकवण्याची इच्छा आहे. जर तुम्हीही देवाच्या आज्ञेत वागायला तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. देवाची आज्ञा आहे की पुढील पाच मिनिटे तुम्ही हा संदेश एकाग्र मनाने ऐकला तर तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. देव तुम्हाला त्या जागी खूप काही वाचवत आहे जे तुमच्यासाठी कठीण आहे. त्या मार्गावर तुम्हाला चालू देणार नाही आणि तुमच्यासाठी खूप काही आनंद येत आहे ज्यामुळे तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. अगदी या क्षणाला देखील तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल, पण तुमचा विश्वास तितकाच पक्का हवा, कारण पुढील काळात येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच असतील. स्वामी म्हणतात, आतापर्यंत काही चुकांमुळे तू पश्चाताप केला आहेस. मनोमन तुझा पश्चाताप, तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. मी तुझ्यापासून जास्त दूर नाही. बाळा, माझे प्रेम तुझ्यासाठी आहे, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आहे. तुझ्या निर्मळ मनाला मी जाणतो, म्हणूनच आजचा हा संदेश तुझ्यासाठी पाठवला आहे. पुढील पाच मिनिटे तू लक्ष करशील तर पुढील पन्नास वर्ष तुला आयुष्यात कधीही निराशा प्राप्त होणार नाही. सुख, संपत्ती, आरोग्य, आनंद, विपुलता आणि भरभराटीने तुझे जीवन परिपूर्ण केल्या जाईल. स्वामी माऊली म्हणतात, प्रत्यक्षात काळ जरी तुझ्या पुढे उभा असला तरी तुझा गुरुवरचा विश्वास ढळू देऊ नकोस, कारण तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. यावर जेव्हा तुझा संपूर्ण विश्वास असेल तेव्हा मोठमोठे संकटही तुझ्या पुढे येऊन परत जातील, कारण तुझा देव, तुझा गुरु तुझ्या पुढे उभा असेल. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुझा गुरुचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे तेव्हा तुला घाबरण्याचे काहीही कारण नाही. बाळा, विश्वास ठेव, तुझा देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. माझे कार्य जरी आज तुला असे वाटत असेल की ते दिसत नाही, पण माझे कार्य पडद्याआड सतत आणि प्रत्येक क्षणाला सुरू आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, कधी कधी काही गोष्टी तुला अशक्य वाटू लागतील, पण तुझ्यासाठी तुझा देवाचा आशीर्वाद तुला परिपूर्ण करण्यासाठी येत आहे. तुझ्या इच्छा, तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. तू आज ज्या ठिकाणी दुःखी आहेस ते दुःख मी जाणतो आणि त्या दुःखातून बाहेर काढणारा आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र दैवी ऊर्जेने परिपूर्ण असलेला संदेश जेव्हा तुला प्राप्त होईल, अगदी त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात माझे चमत्कार घडू लागतील. पुढील क्षणात तुम्ही ते प्राप्त कराल जी तुमची इच्छा आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्या ठिकाणी तुला अशक्य वाटते त्या ठिकाणी माझे आशीर्वाद ते तुला शक्य करून देणारे आहेत.
जर तुझ्या विचारांच्याही पलीकडे तुझा देव कार्य करत आहे तर चिंता सोड, मनातले ते वाईट विचार सोड, कारण ही नकारात्मक ऊर्जा तुझ्या मनात वारंवार ते नकारात्मक विचार निर्माण करून तुला माझ्यापासून दूर करू इच्छिते. वारंवार तुझा प्रश्नात वेळ जावा, तू नामस्मरण न करावे, हीच त्या वाईट ऊर्जेची शक्ती आहे. त्यापेक्षा त्याऐवजी तू देवाचे स्मरण करावे, भगवंताचे स्मरण करावे, नामात दंग राहावे अशी मी तुला आज्ञा करतो. त्यामुळे तुझ्या जीवनात तू सकारात्मक विचार, सकारात्मक गोष्टी आणि सर्व काही शुभ आपल्याकडे आकर्षित करशील. म्हणूनच आज तुला या संदेशाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मनातल्या सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण हो. मी जे आशीर्वाद तुला देत आहे त्यामुळे तुझ्या जीवनातील कठीण काळ संपून जाईल, तुला सुख आनंद प्राप्ती होईल. बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडणार आहे जिथून तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद, येणारे चमत्कार तुमच्या जीवनात खूप काही परिवर्तन करणारे ठरणार आहे. जर तुम्ही त्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी भक्त हो, स्वामींचे श्री स्वामी समर्थ हे मंत्र जप करत असताना पूर्ण विश्वासाने करा. तुमच्या जीवनातील कटकटी, त्रास, क्लेश, दुःख हरण करणारा हा पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात तेव्हा तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना. आजपर्यंत तुम्हाला ज्या काही गोष्टींसाठी दुःख जाणवत आहे, मनात काही किल्मिष आहे की मला ते प्राप्त झाले नाही, तर आता ती सर्व काही यातना विसरून जाण्याची वेळ येत आहे. ती शुभ वेळ देव तुम्हाला देत आहे, ज्यात तुमच्या मनाप्रमाणे घडून येईल. स्वामींच्या माऊलींच्या कृपेने तुम्ही तेही प्राप्त कराल जे तुम्हाला आजपर्यंत अशक्य वाटत होते. कधीकधी देवाचे कार्य होताना आपल्याला दिसून येत नाही, पण काही काळानंतर त्याचे परिणाम दिसू लागतात. तुमचे कार्य जे आजपर्यंत घडत नव्हते, होत नव्हते, पूर्णत्वास जात नव्हते, ते स्वामी कृपेमुळे पूर्ण हो. तुमच्या अडचणी दूर होत स्वामी माऊलीच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, आनंद, प्रगती, वैभव तुम्ही आकर्षित करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची निरंतर कृपा तुमच्यावर, तुमच्या संपूर्ण कुटुंबावर, तुमच्या मुलाबाळांवर राहू हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.